नमस्कार मित्रांनो, 90च्या दशकातील एक एव्हरग्रीन अभिनेत्री म्हणजे सुरेखा कुडची. जखमी कुंकू या चित्रपटातून त्यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले. त्यानंतर त्यांनी पहिली शेर दुसरी सव्वा शेर, फॉरेनची पाटलीण, सासूची माया, आई थोर तुझे उपकार अशा दमदार चित्रपटात काम केले. तसेच त्यांनी देवयानी, नवरी मिळे नवऱ्याला, चंद्र आहे साक्षीला या मालिका देखील गाजवल्या. एवढंच नाही तर त्या बिग बॉस मराठी 3मध्ये देखील झळकल्या आहेत. त्या एक उत्तम लावणी नृत्यांगना देखील आहेत. आज आपण त्यांच्या मुलीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात कोण आहे त्यांची मुलगी. पण त्याआधी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, सुरेखा कुडची यांना एकुलती एक मुलगी असून तिचे नाव जान्हवी आहे. पतीच्या अपघाती निधनानंतर त्यांनी आपल्या मुलीचे सांभाळ एकट्यानेच केले आहे. जान्हवी ही सध्या शिक्षण घेत असून लवकरच कलाविश्वात पदार्पण करणार अशी चर्चा जोरदार रंगली आहे. सोशल मीडियावर सुरेखा या मुलीसोबतच्या अनेक फोटो चाहत्यांबरोबर शेअर करताना दिसतात. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघे मायलेकीची जोडी आवडली का? कमेंटमध्ये नक्की सांगा.